दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं ujani धरण आणि तो जलाशय आणि त्याचा काठावरचा जो भाग आहे तो पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं सुरू झालेला आहे. याबाबतची माहिती माढ्याचे आमदार abhijeetpatil यांनी काल टेंभुर्णी येथे झालेल्या सभेमध्ये दिलेली आहे. अनेक टेंडर्स राज्य सरकारच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत तिथं पर्यटन स्थळ विकसित करण्याकरता म्हणून, त्यामुळे हे आता महाराष्ट्रातलं एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून पुढे येईल अशी आशा abhijeetpatil यांनी व्यक्त केलेली आहे. राज्य सरकारनं जलाशयात बोटिंग करण्याकरता म्हणून 33 कोटी रुपयांच्या बोटिंगचं टेंडर काढलेलं आहे. याचबरोबर कृषी पर्यटनाकरता म्हणून सुद्धा 19 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. जलाशयाच्या काठावर कृषी पर्यटन मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. आताही तिथं पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, मात्र तिथं सोयीसुविधा नाही आहेत. ह्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करण्याकरता म्हणून इथे कृषी पर्यटनाला चालना मिळावी म्हणून सुद्धा आता निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच इथं रिसोर्ट्स बांधून पर्यटकांना राहण्याची व्यवस्था करणं याकरता म्हणून सुद्धा 60 कोटी रुपयाची रिसोर्ट्स ही बांधली जाणार आहेत. याबाबतची माहिती abhijeetpatil यांनी दिली. पहा काय म्हणाले ते.
उजनी धरणावरती त्या ठिकाणी पर्यटन स्थळ व्हावं ही देखील मागणी केली होती. उजनीसाठी उपलब्ध त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आहे, परंतु प्रत्यक्षात काम सुरू झालं नाही. ह्याच्यावरती CM साहेबांची एन्डोर्समेंट मारलेलं पत्र आलं आणि मी कलेक्टर साहेबांना देखील भेटलो होतो, कलेक्टर साहेबांची चर्चा केली होती. आत्ता आपण बघितलं असेल तर 33 कोटी रुपयाच्या स्पीड बोट त्या ठिकाणी जेट बोट, स्पीड बोट, त्या ठिकाणी क्रूज बोट अशा बोट घेण्याचं टेंडर फ्लॅश झालंय आणि जानेवारी अखेरपर्यंत त्या बोट येतील आणि त्या ठिकाणी जलविहार हा आपला त्या ठिकाणी सुरू होईल. आणि मग 60 कोटी रुपयाचं रिसॉर्ट होण्यासाठी त्या ठिकाणी टेंडर निघालंय. 19 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रो टुरिझमचं टेंडर निघालंय. त्या माध्यमातून आपल्या उजनी धरणावरती खूप मोठा त्या ठिकाणी आता पर्यटनाचा मार्ग मोकळा होईल. महाराष्ट्राच्या नकाशात उजनी धरण हे पर्यटन स्थळ म्हणून पुढच्या काळामध्ये डेव्हलप होईल आणि त्याच्यासाठी हा पाठपुरावा करतोय. मग.